एक अत्यंत महत्त्वाची आणि सर्वसामान्य महिला वर्गासाठी एक दिलासा देणारी बातमी घेऊन आलेलो आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ही योजना गेल्या काही दिवसापासून चर्चेचा विषय ठरलेली आहे. अनेक महिलांनी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा झाल्याची पुष्टी देखील केली. मात्र आता सर्वांच्या नजरा लागल्या आहेत ते मे महिन्याच्या हप्त्याकडे. हा हप्ता कधी जमा होणार, सर्व महिलांना मिळणार का नाही? योजनेअंतर्गत ठराविक निकष घालण्यात आलेले आहे आणि या निकषांमध्ये बसलेल्या महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता पाहूयात कोण आहेत या महिला ज्या या योजनेपासून वंचित राहणार आहेत. सरकारी नोकरीत कार्यरत असलेल्या महिला, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, ज्यांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे आणि ज्या महिला महाराष्ट्राच्या बाहेरच्या आहेत, या सर्व महिलांना हप्ता मिळणार नाही. हा हप्ता येण्याची शक्यता आहे तो या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात. मागील काही महिन्यापासून पैसे शेवटच्या आठवड्यात जमा होत आहेत, त्यामुळे यावेळी त्याच पद्धतीने हप्ता तुमच्या खात्यात कधीही जमा होऊ शकतो. कृपया खातं वेळोवेळी तपासत राहा. तुम्हाला हा हप्ता मिळतोय का नाही याची खात्री करण्यासाठी सरकारी संकेतस्थळावर लॉग इन करा किंवा जवळच्या महा ई सेवा केंद्रात चौकशी करा. ही योजना म्हणजे केवळ आर्थिक मदत नाही आणि राज्यातील महिलांच्या सन्मानाचा आणि त्यांच्या गरजांची दखल घेण्याचा एक सशक्त प्रयत्न आहे. अशाच महत्त्वाच्या आणि उपयुक्त बातम्यांसाठी बघत राहा Changbhal News. पुन्हा भेटूच, धन्यवाद. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.